आपल्यासोबत शिरूरचे खासदार डॉक्टर Amol Kolhe. दादा, आज शिवजयंती महोत्सव झाला, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांची भाषणं झाली, काय अपेक्षित होतं आणि काय मिळालं?
नाही, काय अपेक्षित काय, खरं तर शिवजयंती महोत्सव आणि त्यामुळे तमाम महाराष्ट्रातल्या 13 कोटी जनतेच्या वतीनं अभिवादन करण्यासाठी माननीय मुख्यमंत्री येत आहेत. त्यामुळे त्यांच्याकडून काय फार जास्त अपेक्षा असणं असं काही हे नव्हतं. पण माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जे हिरड्याचं जे नुकसान झालंय ते नुकसान भरपाईच्या संदर्भात निसर्ग चक्रीवादळाच्या वेळची त्या संदर्भातली जी घोषणा केली त्याबद्दल नक्कीच त्यांचं मनापासून स्वागत आहे.
मागच्या वर्षी शिवजयंतीला आपण भगवा ध्वजाची मागणी केली होती, ती पूर्ण झाली नाही. आज
भगवा ध्वजाची मागणी ही लवकरच पूर्ण होईल आणि त्याचबरोबरीने शिवनेरीवर रोपवे होण्याचा जो MOU आहे त्यावर मान्य गडकरी साहेब आणि महाराष्ट्र सरकार यांच्यामध्ये MOU झालेला आहे, त्यामुळे रोपवे सुद्धा पूर्ण होईल आणि मी आपल्याला शब्द जो लवकरच भगवा ध्वजाची मागणी ही पूर्ण होईल.
खरं तर लोकसभा तोंडावर आली, रणधुमाळी सुरू आहे, विरोधक मात्र कोण आहे अद्याप समजत नाही. मात्र आढळराव पाटील पुन्हा म्हणतायत मी तुमच्या विरोधात मैदानात आहे.
माझ्या त्यांना शुभेच्छा आहेत आणि त्यांच्यासारखा जर एखादा जाणता उमेदवार आला तर लढतीला नक्कीच रंगत येईल. परंतु ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर म्हणजे 4 वर्ष जे पद रिक्त होतं पुणे म्हाडाचं ते ऐन निवडणुकीच्या तोंडावर दिल्यानंतर समाज माध्यमांमध्ये किंवा अनेक ठिकाणी दबक्या आवाजात एक वेगळी कुजबूज सुरू आहे. त्यामुळे समोर कोण उमेदवार आहे ते ठाऊक नाही, पण मायबाप जनता ठरवेल. जी काही गेल्या 5 वर्षामध्ये आदरणीय पवार साहेबांनी माझ्यासारख्या कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसलेला, ना माझी परदेशात कंपनी आहे, ना माझा कारखाना आहे, ना माझी शिक्षण संस्था आहे, अशा माझ्यासारख्या सर्वसामान्य मध्यमवर्गीय शेतकरी कुटुंबातल्या व्यक्तीला संधी दिल्यानंतर जे काही काम करू शकलोय त्याचं मूल्यमापन मायबाप जनता नक्की करेल.
खरं तर रोहितदादांनी पार्थ पवार
हे नक्की असणार आहे. लोकशाही आहे, बिनविरोध तर कोणी करणार नाहीये, तेव्हा कोणी ना कोणी असणार आहे. मायबाप जनता ठरवेल कोणाला निवडून द्यायचं.
खरं तर दादा, विरोधात कोणीही असू द्या, मात्र ही लढाई दोन पवारांमध्ये होणार आहे. ही लढाई होत असताना तुम्ही दोघांबरोबर हे काम केले, काय सल राहील?
सर नक्कीच हे राहील, कारण आदरणीय पवारसाहेब असतील किंवा माननीय अजितदादा असतील, दोघांच्याही जवळून काम करण्याची संधी आली आणि दोघांपैकी एक जण सोबत नसेल हा सल 100% प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनात असणार आहे. कारण पवार एकूण कुटुंबाविषयी एक आस्था आहे. पण जसं ते जसं कुरुक्षेत्राची लढाई झाली होती आणि तेव्हा जो भगवान श्रीकृष्णानं जो उपदेश केला होता त्या पद्धतीनं शेवटी निवडणूक आहे ती निवडणूक म्हणून लढावी लागेल. मतभेद असू द्यात, मनभेद होणार नाही त्याची काळजी घेऊ.
कुरुक्षेत्राचा उल्लेख केला, मात्र हे असताना तुम्ही मागच्या राष्ट्रवादीतली कुरगुडी पाहिली, आत्ताही परत तीच परिस्थिती तुमच्या मतदारसंघात दिसून येते, याची काळजी कशी घेणार?
नाही, मला नाही वाटत तसं काही आहे. हे मला वाटतं की म्हणजे माननीय देवदत्तजी निकम यांच्या संदर्भात हा आपण मलाही मगाशी प्रश्न विचारण्यात आला, परंतु माझा आणि त्यांचा अत्यंत चांगला सुसंवाद आहे आणि मंचरमध्ये आदरणीय पवार साहेबांची सभा होते.
जनतेच्या मनात संभ्रम
नाही, मला वाटत नाही जनतेने असा संभ्रम करण्याची काही गरज आहे, कारण मुळात तो फोटो आहे का, तो फ्लेक्सवर फोटो केवढा मोठा आहे आणि केवढा लहान आहे यासाठी राजकारणात आलेला नाही, राजकारण करत नाही, करणार सुद्धा नाही. जनतेच्या मनातली प्रतिमा काय आहे हे जास्त महत्त्वाचं आहे आणि ते माझ्यासाठी महत्त्वाचं आहे. आणि मायबाप जनतेचा हा जर आपण उत्साह, हा जर प्रतिसाद बघितला तर मला वाटतं इतर गोष्टींची काळजी करण्याची, चर्चाही करण्याची गरज नाही.
नक्कीच शिरूर लोकसभा मतदारसंघाची लढाई ही कुरुक्षेत्राप्रमाणे राहणार आहे. त्यामुळं पवार विरुद्ध ही पवार लढाई होत असताना कोल्हेंच्या विजयासाठी कुठले पवार नक्की पुढे येणार आणि कोण मदत करणार हे सगळं पाहावं लागणार आहे. Rohidas Gadge, Saam TV news, Junnar, Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.